कविता म्हणून दाखवणार आहे, माझी माय. कविता खूप जणांनी ऐकली असेल कारण ती खूप प्रसिद्ध कविता आहे. युट्यूबवरती पोस्ट केलेल्या सुद्धा त्याच्या काही व्हिडिओज आहेत. पण आज तुम्ही जे ऐकाल, आज तुम्ही जे पाहाल, थोडंसं वेगळं आहे. गाण्यातला वाव हा थोडासा खेडवळ असल्यामुळे व्हिडिओमध्ये तुम्हाला खेडवळ संदर्भ दिसतील. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पहा आणि मी जी काही कविता म्हणतोय ती ऐका. आणि ऐकत असताना तुम्हाला तुमची आई नजरेसमोर येते का हे पहा. कवीला कशा कशामध्ये आई दिसली आहे. आपल्याला कधी आपल्या आईबद्दल असं वाटलं होतं का? हा प्रश्न स्वतःच्या मनाला विचार. ऐका.
हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय हो हंबरून वासराले. आया बाया सांगत होत्या होतो जवा तान्हा, दुष्काळात मायेच्या माझे आटला होता पान्हा. पिठामंदी पिठामंदी पाणी टाकून मले पाजित जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय हो हंबरून वासराले. तन्या काट्या येचा याला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या काट्या कुट्यालाही तिच मानत नसे पाय, तवा मले काट्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय हो हंबरून वासराले. बाप माझा रोज लावी मायेच्या माग टुमण, बास झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. शिकून शान शिकून शान कुठ यो मोठा मास्तर होणार हाय, तवा मले मास्तर मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय हो हंबरून वासराले.
बोलता बोलता एकदा तिच्या डोळा आलं पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा दिसल राणी. भरल्या डोळ्यान भरल्या डोळ्यान कवा पाहिन दुधावरची साय, तवा मले साई मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय हो हंबरून वासराले. म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी भट्टी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझे पोटी. तुझ्या चरणी तुझ्या चरणी वाहून माया धराव तुझ पाय, तवा मले पाया मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय हो हंबरून वासराले. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय.
आता या कवितेमध्ये किती गहन अर्थ आहे हे आपण बघूया. आया बाया सांगत होत्या होतो जवा तान्हा, दुष्काळात मायेच्या माझे आटला होता पान्हा. आपल्याला आपलं बालपण आठवतच नसतं. कोणीतरी आजी, मावशी, आत्या सांगतात, अरे तू ना लहानपणी असा होतास, तू ना अशी होतीस लहानपणी. म्हणजे आपलं लहानपण खूपदा आपण दुसऱ्याकडून ऐकलेलं असतं. दुष्काळात मायेच्या माझे आटला होता पान्हा. आईच्या पान्ह्यावरती बाळाचा हक्क असतो. म्हणजे ज्याच्यावरती आपल्या बाळाचा हक्क आहे तो पान्हा देखील आटला होता. दुष्काळ, दुष्काळ म्हणजे काय तर विपरीत परिस्थिती. तर अशा अनेक परिस्थिती आल्या होत्या. आपली आई जेव्हा आपला सांभाळ करत होती त्यावेळेला, की त्यावेळेला ज्याच्यावरती आपला हक्क आहे तो हक्क देखील तिला देता आला नव्हता. त्यावेळेला काय करत होती तिने? त्यावेळेला सुद्धा तिने जे काय बेस्ट पॉसिबल करता येण्यासारखं होतं ते केलं होतं. पिठामध्ये पाणी टाकून मले पाजित जाईल. तिने काय केलं, पिठामध्ये पाणी मिसळलं आणि मला दूध म्हणून पाजलं. म्हणून ज्या ज्या वेळेला मी पीठ पाहतो ना त्यावेळेला मला माझी आई आठवते. दुसरं कडवं बघूया. तन्या काट्या येता याला माय जाई राणी. तन्या काट्या येता याला म्हणजे कुटुंबाला हातभार लावण्यासाठी काहीतरी करायला. आपल्या सगळ्यांची आई काय तन्या काट्या वेचायला जंगलात नसेल गेली. आपण त्याचा आत्ताच्या लाईफशी संदर्भ जोडूया, आत्ताच्या आयुष्याशी. आत्ताच्या आयुष्यामध्ये आपली आई कधीतरी घराबाहेर पडली असेल किंवा घरात बसल्या बसल्या का असेल ना, तिने परिवाराच्या आर्थिक परिस्थितीला हातभार लावण्यासाठी काहीतरी केलं असेल. ते काहीतरी म्हणजे तन्या काट्या वेचणं.
माय जाई राणी पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. घराच्या बाहेर पडायचं असेल तर पहिली गरज आहे की पायामध्ये चप्पल पाहिजे. म्हणजे बेसिक गरजा पण तिच्या भागत नव्हत्या. अशा परिस्थितीत देखील आईने आपल्या कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीला हातभार लावण्यासाठी खूप काही केलं, खूप काही केलं. काट्या कुट्यालाही तिचं मानत नसे पाय. ज्या ज्या काही अडचणी आल्या त्या अडचणीला तिने कधीच चुमारलं नाही. आणि म्हणून तवा मले काट्यामध्ये दिसती माझी माय. असे आयुष्यात बोचण्यासारखे अनेक प्रसंग येत असतात. असे जेव्हा प्रसंग उभे राहतात ना तेव्हा मला माझी आई आठवते. बाप माझा रोज लावी मायेच्या मागं टुमणं. प्रत्येक वडिलांना असं वाटत असतं, काय बाळ झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. प्रत्येक वडिलांना असं वाटतं की मुलाचं शिक्षण लवकरात लवकर होऊ दे, आपल्या हाताखाली कामाला येऊ दे किंवा लवकर नोकरीला लागू दे. पण आईला तसं नसतं वाटत. आईला वाटत असतं की माझ्या बाळाने खूप शिकावं, खूप मोठं व्हावं, पण असं शिक्षण घ्यावं की त्या ज्ञानाचा उपयोग समाजासाठी व्हावा. याचं प्रतीक म्हणजे मास्तर. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला मास्तर दिसतात ना त्यावेळेला मला माझी आई आठवते. म्हणून बघा, ज्यांना आपण गुरु मानतो त्यांना आपण गुरु माऊली म्हणतो. ज्ञानेश्वरांना ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, गुरुंना आपण गुरु माऊली म्हणतो. हे माऊली का म्हणतो आपण? कारण त्यांच्यामध्ये माऊलीचं अस्तित्व असतं. ज्या ज्या व्यक्ती भरभरून दुसऱ्याला देतात त्या प्रत्येक व्यक्तीमध्ये आईचं अस्तित्व असतं. त्याच्यातलाच एक मास्तर. म्हणून ज्या ज्या वेळेला मी मास्तर बघतो ना त्यावेळेला मला माझी आई आठवते, असं कवीला म्हणायचं. बोलता बोलता एकदा तिच्या डोळा आलं पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा दिसल राणी. प्रत्येक आईला असं वाटत असतं की कधी एकदा सुनेचं मुख बघीन. कशासाठी? भरल्या डोळ्यान कवा पाहीन दुधावरची साय. दुधावरची साय म्हणजे नातवंड. राजा कधी तर तुझं लग्न होईल, तुझ्या राणीला मी कधी बघीन. भरल्या डोळ्यात म्हणजे तिला आता पहिलं तरी जायचे वेध लागले, जाण्यापूर्वी मला माझ्या नातवंडाला बघू दे रे एकदा. अशा भूमिकेमध्ये आई असते. आणि म्हणून नातवंडाला ज्यांना दुधाच्या साईची उपमा दिली आहे, जेव्हा जेव्हा मी साय बघतो ना दुधावरची, त्यावेळेला मला माझी आई आठवते. मला हा प्रश्न तुम्हाला सगळ्यांना विचारायचा आहे की आपल्या मुलांच्याकडे ज्यावेळेला आपण पाहतो त्यावेळेला आपल्याला आई आठवते का हो? आपण सगळे विसरून गेलेलो असतो की आपल्याला जी मुलं झालीत ना ही आपल्या आईच्या आशीर्वादामुळे झाली, वडिलांच्या आशीर्वादामुळे झाली. खूपदा आपण उगवत्या सूर्याला नमस्कार करण्याच्या नादात मावळत्या सूर्याकडे दुर्लक्ष करतो. विचारा हा प्रश्न स्वतःला, तुम्ही खरंच तसं कधी केलंय का? आणि जर केलं असलं तर आपली चूक झाली आहे, चूक झाली आहे हे पण लक्षात घ्या. आई वडिलांच्या ऋणातून कधीही मुक्त होता येत नसतं, कधीही नाही.
चुका होतात, मान्य आहे. मुलं झाल्यानंतर खूपदा आपण आई वडिलांना वेगळं ठेवतो, आपण वेगळं राहतो. आपल्याला वाटतं की आपण सुखी असतो, असं नसतं. आपली जडणघडण ज्या आई वडिलांनी केली त्यांचे ऋण असतात आपल्यावरती. आणि म्हणूनच मी म्हणतो ना की कधी कधी आपण मावळत्या सूर्याकडे दुर्लक्ष करतो आणि मग त्यांची किंमत कळते. कधी कळते? आई गेल्यानंतर, बाबा गेल्यानंतर, जेव्हा काही उपयोग नसतो पश्चातापून, आणि मग तेव्हा वाटतं, म्हणून म्हणतो आनंदानं भरावी तुझी ओटी, तेव्हा वाटतं मला पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. का असं वाटतं? कारण हा प्रपंच, ही मुलं बाळ, घराचे हप्ते, या सगळ्या नादात आई तुझ्याकडे बघायचं राहून गेलं ग. आणि म्हणून आता असं वाटतंय तुझ्याच पोटी परत जन्माला यायचंय. ज्या मायेमध्ये मी अडकलो, ज्याच्यामुळे मला तुझ्याकडे नाही बघता आलं, ती सगळी माया मला तुझ्या पायावरती अर्पण करायची. आणि म्हणून जेव्हा जेव्हा मी पाय बघतो तेव्हा मला माझी आई आठवते. बघा किती सुंदर अर्थ आहे या कवितेमध्ये. आणि ही कविता आपण अशा पद्धतीने समजून घेतली होती का कधी? आपण खूप कविता ऐकतो, खूप गाणी ऐकतो आईवरची, पण ऐकतो आणि सोडून देतो.